मित्रांनो नमस्कार. मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण पूर्वी पण सांगितलं आहे, आजही सांगतो की ऑफबीटवर आपण असे विषय घेऊन येतो की ज्या विषयाबद्दल आपल्याला काही माहिती नसतं किंवा थोडीशी माहिती असते त्याच्या खोलीत जाऊन किंवा त्याची सर्व बाकीच्या गोष्टी माहिती करून घेण्याचा आपण कधी प्रयत्न करत नाही. ती माहिती आपल्यापर्यंत पोहोचतही नाही. आपण थोडीशी कळाली तर त्या माहितीची तोंडओळख करून घेतो किंवा त्या बातमीची तोंडओळख करून घेतो. सविस्तर माहिती आपल्याला अशी मिळत नाही, म्हणून हा आपण ऑफबीटवर असे विषय घेऊन येतो. तर आज आपण असा विषय घेऊन आलेलो आहोत की पुण्यात एका कुटुंबाने सन 1960, 61, 62च्या सुमारास एक जमीन विकत घेतली आणि ती जमीन अनधिकृतपणे ताब्यात घेतली, अनधिकृतपणे विकत घेतली असा दावा करून ती जमीन राज्य शासनाने ताब्यात घेतली होती. म्हणजे 1961ची जमीन 1963 साली तिचा कब्जा राज्य शासनाकडे गेला. आता त्यावेळेसची परिस्थिती काय असेल आपण आत्ता 2024मध्ये सांगू शकत नाही, परंतु ही घटना घडली. जागा अनधिकृतपणे घेतलेली आहे असं राज्य शासनाचं म्हणणं होतं आणि आपण घेतलेल्या जमिनीचा ताबा मिळवण्यासाठी त्या परिवाराला 2024पर्यंत कायदेशीर लढा द्यावा लागला. म्हणजे एका पिढीने जमीन खरेदी केली आणि त्या पिढीतल्या चौथ्या वारसदारांना, म्हणजे पहिली पिढी, दुसरी पिढी, तिसरी पिढी, चौथ्या पिढीतील वारसदारांना त्या जमिनीच्या बदल्यात जो काही मोबदला आहे तो आता मिळणार आहे. म्हणजे 1961मध्ये जमीन घेतली विकत, 1963मध्ये राज्य शासनाने त्याच्यावर कब्जा केला. त्याच्यानंतर जमिनीवर राज्य शासनाने संरक्षण खात्याला ती जमीन देऊन त्याच्यावर त्यांची प्रयोगशाळा उभारण्यात आली. आणि जेव्हा हा खटला उच्च न्यायालयापर्यंत गेला तेव्हा न्यायालयाने सांगितलं की हेच लोक कायदेशीर वारस आहेत, राज्य शासनाला त्यांना पर्यायी जमीन द्यायला सांगितली किंवा जी जमीन घेण्यात आली होती ती परत द्यायला सांगितली. परंतु तोपर्यंत तिथे संरक्षण खात्याची एक प्रयोगशाळा उभी राहिलेली होती. मग जमीन देणार कशी आणि पर्यायी जमीन आणायची कुठून दिली? तरी पण राज्य शासनाने त्यांना अशी एक जमीन दिली की जी जमीन वन विभागाची होती. त्यामुळे पुन्हा तो खटला लांबत गेला आणि त्यानंतर ज्यांची जमीन ताब्यात घेण्यात आली होती त्या लोकांनी 1985 नंतर सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आत्ता, निकाल म्हणण्यापेक्षा सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आत्ता ह्या सप्टेंबर 2024मध्ये आलेले आहेत आणि सर्वोच्च न्यायालयाने त्यांना भरपाईची रक्कम ही चालू दरपत्रकानुसार द्यायला सांगितलेली आहे.
अन्यथा राज्य शासनामार्फत राबवण्यात येत असलेली लाडकी बहीण योजना थांबवण्याचे आदेश आम्ही पारित करू, असं सर्वोच्च न्यायालयाने राज्य शासनाला खडसावून सांगितलेलं होतं. आणि त्या अनुषंगाने 1961 साली ताब्यात घेतलेल्या जमिनीच्या बदल्यात राज्य शासनाला येवलेवाडी येथील 24 एकर 38 गुंठे जमीन संबंधित याचिकाकर्त्याला देण्याबाबत कार्यवाही करण्यात येत आहे, असं सर्वोच्च न्यायालयात प्रतिज्ञापत्र दाखल करावं लागलं. 24 एकर जागा त्यावेळेस घेतली नाही 1960-61ला, आता तेवढीच जागा याचिकाकर्त्याला देणं राज्य शासनाला भाग पडलं. आणि यासाठी आपले जे महसूल आणि वन खात्याचे प्रधान सचिव राजेश कुमार यांना स्वतः जातीने सर्वोच्च न्यायालयात उपस्थित राहून याबाबत प्रतिज्ञापत्र सादर करावं लागलं. 1961-62 ते 2024 म्हणजे जवळजवळ 24 हे 24 आणि ते 40 असे 64 वर्ष, 64 किंवा 60 वर्ष ह्या सगळ्या कोर्ट कचेरीमध्ये कच्चे दलालीत निघून गेले. आता मी तुम्हाला हे पण सांगतो, 1960-61मध्ये घेतलेली ती जमीन पाषाण या पुण्याच्या उपनगरातील होती. ती जमीन बहिरट, भांबुर्डा, शिवाजीनगर आपण असं ज्याला म्हणतो, त्या पुण्यातल्या शिवाजीनगर गावठाण परिसरातलं असलेलं हे एक मातब्बर कुटुंबीय, मातंबर कुटुंब, एक चांगलं घराणं, या घराण्याची घेतलेली जमीन राज्य शासनाला आज 2024 रोजी त्याच बदल्यात येवलेवाडी येथील 24 एकर 38 गुंठे जमीन देऊन आपल्या केलेल्या चुकीचं प्रायश्चित्त घ्यावं लागलं, सोबत भरपाई करायला लागली. आणि ही जमीन कुठलेही आरक्षण नसलेली, कुठलाही दावा प्रतिदावा हक्क इथं संबंध नसलेली आणि असेल तर तशी सोडवणूक केलेली देण्याबद्दलसुद्धा कोर्टाने राज्य शासनाला निर्देश बजावलेले आहेत. आणि हे सगळं कार्यवाही पूर्ण करून पुढची तारीख जी जानेवारी 2025मध्ये आहे त्यावेळेस कंप्लायन्स रिपोर्ट म्हणजे पूर्तता अहवाल सादर करायलासुद्धा सुप्रीम कोर्ट विसरलेलं नाही. आता ह्याच्यामध्ये हे सगळं आपण थोडक्यात जाणून घेतलं. आता ह्या सगळ्या ह्याच्यामधून काय दिसून येतं की म्हणजे एका पिढीने कष्ट करून थोडे पैसे जमवून काही जमीन विकत घ्यायची, त्याच्यानंतर कोर्ट कचेरी होते, राज्यशासन काहीतरी सांगतं, राज्यशासनाला चुकीचे दिशानिर्देश देणारे, चुकीचं मार्गदर्शन करणारे लोक त्याच्यामध्ये आपापलं मत मांडत राहतात. योग्य ठिकाणी योग्य मार्ग काढून प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केला जात नाही. याच्यामध्ये जे याचिकाकर्ते आहेत त्यांचा, त्याच्यानंतर राज्यशासन, राज्यशासनाचे कार्यान्वयन यंत्रणा, राज्यशासनाचा वेळ, पैसा, ऊर्जा, कोर्ट कचेरीमध्ये प्रतिनिधी नेमणे, ते मांडणे, सगळ्या शासकीय यंत्रणांनी त्याच्यासाठी राबणे, म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत हे सगळं गेले 60 वर्ष करण्यात आलेलं होतं. एका सामान्य माणसाला किंवा एका कुटुंबियांना आपलं जे काही धन आहे, म्हणजे चल संपत्ती असेल, अचल संपत्ती असेल, ती सांभाळण्यासाठी किती यातायात करावा लागतो आणि एका पिढीने कमावलेलं गमावू नये म्हणून दुसऱ्या पिढ्यांनासुद्धा आपला वेळ, पैसा, ऊर्जा, शक्ती, आपलं एखाद्या कामावरील लक्ष कमी करून त्याच्यावर लक्ष एकाग्र करणे, हे सगळं करावं लागतं. हे सगळं टाळण्याचं असेल तर त्याचवेळी राज्य शासनाच्या मार्फत योग्य त्या प्रतिनिधींनी शहाण्या पद्धतीने, समजूतदार पद्धतीने या प्रश्नांची त्याच वेळेस तड लावायला हवी होती, जेणेकरून खरेदी केलेल्या जमिनीचा उपभोग घेण्यासाठी बहिरट कुटुंबियांच्या 3 पिढ्यांना वाट पाहावी लागली नसती. त्यांनी त्यांच्या स्वकष्टार्जित कमाईतून घाम गाळून कमावलेल्या धनसंपदेतून अर्जित केलेली जमिनीचा उपभोग त्यांना त्यांच्या हयातीत घेता आला नाही. त्यांना 60 वर्ष वाट पाहावी लागली. याचा दोष कुणाचा? यंत्रणांचा का यंत्रणा चालवणाऱ्या सरकारी बाबूंचा किंवा निर्णय न घेणाऱ्या शासकीय अधिकाऱ्यांचा किंवा सगळं प्रकरण धसास लावण्यासाठी योग्य त्या पद्धतीने सादर न करणाऱ्या मधल्या लोकांचा किंवा ह्याच्यावर योग्य पद्धतीने लक्ष न देऊन आपल्याकडे काय काय प्रलंबित आहे त्या गोष्टींची यादी, पडताळा, त्याचा अभ्यास, त्याचे कायदेशीर बाजू तपासून निर्णय न घेणाऱ्या महसुली यंत्रणांचा कुणाचा दोष आहे याच्यात? एका सामान्य माणसाची न्याय मिळवण्यासाठी जर इतके वर्ष फरफट, हाल अपेष्टा, त्रास, मानसिक पीडा एखाद्या व्यक्तीला सहन करावी लागत असेल, त्याच्या कुटुंबियांना सहन करावी लागत असेल, आज साध्या JMFCचा, JMFC judicial magistrate first class, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी किंवा महसूल यंत्रणेचं तहसीलदार यांचं कोर्ट असेल, उपविभागीय अधिकारी, प्रांताधिकारी यांचं कोर्ट असेल, तिथून एक एक टप्पे पार करत सुप्रीम कोर्टापर्यंत जायला किती वेळ लागला असेल, किती कोट्यवधी रुपये ह्याच्यासाठी खर्च करावे लागले असतील, हे याचा आपण अंदाज केलेला बरा.
आणि ह्या न्याय मिळण्याच्या प्रक्रियेत 3 पिढ्या निघून गेल्या. त्यांना त्यांच्या हयातीत हा न्याय झालेला पाहता आला नाही. हे केवढं मोठं दुःख आहे. आज आपण पितृपक्ष साजरे करतो आहे. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांना जेवायला बोलवतो आहे, आमंत्रित करतो आहे, त्यांचा मानसन्मान करतो आहे, त्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यावा, आपलं काही चुकलं माकलं असेल तर क्षमा करावी म्हणून त्यांना आपण आर्जव करतो आहे. आणि ह्याच कालावधीत हा निर्णय आला आहे. ही बहिरट कुटुंबियांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे. जसं काही त्यांना त्यांच्या पितरांनी आशीर्वादच दिला आहे अशा स्वरूपात त्यांचा आशीर्वाद नव्या पिढीपर्यंत पोहोचलेला आहे असं मला या निमित्ताने सांगावंसं वाटतं. तेव्हा कालगती जी चालत आहे ती कालगती कर्मा रिटर्न्स, ती कालगती योग्य वेळी योग्य ती फळं. तुम्ही चांगलं काम केलं असेल तर चांगलं फळ, तुम्ही वाईट काम केलं असेल वाईट फळ तुमच्यासाठी घेऊन येत असते. बहिरट कुटुंबियांच्या पूर्वजांनी जे पुण्याईचं, चांगुलपणाचं, विधायकतेचं काम केलं होतं त्याचा योग्य तो आशीर्वाद आज 2024 रोजी त्यांच्यापर्यंत पोहोचलेला आहे. आणि त्यांच्या पूर्वजांनी घेतलेल्या जमिनीचा सदुपयोग तो यापुढेही भविष्यकाळात चांगल्या विधायक कामांसाठी, समाज कल्याणाच्या कामासाठी करतील असं मला वाटतं. आता आपण विचार केला तर आजच्या दिनांकाला शासकीय जमिनीचा सरकारी दरानुसार ह्या 38 एकर जमिनीचं 24 एकर 38 गुंठे जमिनीचं शासकीय मूल्य 125 कोटी रुपये आहे आणि बाजारभावानुसार हे मूल्य 250 कोटी रुपये आहे. तर ह्याची तुलना आपण पाषाणमधल्या त्यांच्या त्याच जमिनीशी केली तर ती म्हणजे त्यांच्या ताब्यात असती पाषाणची जमीन 24 एकर 38 गुंठे ही जर त्यांच्या ताब्यात आजही असती किंवा ती जमीन आजही कसत असते तर कदाचित बाजारभावानुसार ही जमीन आज 250 कोटीपेक्षा अधिक कोटी रुपये किमतीची असते असं मला माझा अंदाज आहे. आता आपण 2024 रोजी अंदाजच बांधू शकतो. त्यामुळे त्यांना जो 60 वर्षांनी हा न्याय मिळाला आहे हा पाषाणच्या जमिनीच्या मूल्यांकनापेक्षा कमीच आहे असं मला वाटतं. आता कोर्टाने सांगितलं की ती जमीनच्या समकक्ष असणारच यांना भरपाई मिळायला पाहिजे. त्या अनुषंगाने राज्य शासनाने येवलेवाडी येथे बहिरट कुटुंबियांच्या प्रतिनिधीला नेऊन ते सगळं दाखवून हा सगळा विषय पूर्ण केलेला आहे. तेव्हा बहिरट कुटुंबियांचा 6 दशकांचा लढा पितृपक्षात चांगल्या वळणापाशी येऊन समाप्त होत आहे. आणि यातून राज्य शासन असेल, सरकारी यंत्रणा असतील, महसूल वन विभाग असेल, त्याच्यानंतर कोर्ट कचेऱ्यातले लोकं असतील, समुपदेशक असतील, मेडिएटर असतील, उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालय ह्या सगळ्या यंत्रणांनी समजून घ्यायला हवं की तुम्ही कुठल्याही कोर्ट कचेरी कज्जे दलालीला विनाकारण खेचत न नेता योग्य पद्धतीने योग्य त्या पातळीवर, शक्यतो जमीन पातळीवरच, खालच्या पातळीवरच एकत्र बसून सामंजस्याने असे तिढे सोडवले पाहिजे, जेणेकरून न्याय मिळण्याच्या प्रतीक्षेत दोन तीन पिढ्या लयास अस्तंगत होता कामा नये, लयास जाता कामा नयेत. ह्या नोटवर मी आपला मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर आपली रजा घेतो आणि बहिरट कुटुंबियांना शुभेच्छा देतो की त्यांच्या लढ्याला यश आलेलं आहे. आणि बाकीच्या लोकांना विनंती करतो की आपापल्या ज्या संपत्ती आहेत, अचल संपत्ती, जमीन वगैरे ही संसाधनं आहेत, ती मर्यादित आहेत, ती योग्य पद्धतीने जपा, योग्य पद्धतीने सांभाळा, योग्य ती कागदपत्र स्वतःच्या ताब्यात ठेवा. बहिरट कुटुंबियांच्या मालकीची जमीन असूनसुद्धा, मालकी आहे सिद्ध होऊनसुद्धा त्यांना खालपासून वरपर्यंत प्रचंड लढावं लागलं. ते लढले, यशस्वी झाले. पण बाकीच्या लोकांनी ह्याच्यातून धडा घेऊन आपली कागदपत्रे, आपले हितसंबंध, आपले वारसदार यांच्या यथोचित नोंदी घेऊन ते रेकॉर्ड, ते जे अभिलेख आहे ते अद्ययावत ठेवावे, जे आणि त्या जमिनीवर लक्ष ठेवावं, जेणेकरून कुणी तिथे कब्जा करता कामा नये. धन्यवाद. सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम.